हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज तुम्हाला हिवाळा स्पेशल रेसिपीमध्ये मी एक गरमागरम सूपची रेसिपी दाखवणार आहे. अगदी टेस्टी सूप हॉटेलसारखे बनते, नक्की ट्राय करा. साहित्य बघूया आपण. मी थोडं मॅक्रोनी पास्ता घेतला आहे, फ्लावर, शिमला, टोमॅटो, बीट, गाजर, लसूण, अद्रक आणि कोबी इतकं साहित्य घेतलं आहे. या भाज्या कमी जास्त तुम्ही करू शकतात. आता इथे मॅक्रोनी पास्ता मी चव येण्यासाठी घेतला आहे, त्यामुळे अगदी थोडा घ्यायचा, आपल्याला जास्त घ्यायचा नाही. आणि गरम पाण्यामध्ये बॉईल करायला टाकायचं आहे. त्यानंतर आपण टोमॅटोची साल निघायला पाहिजे म्हणून एक चीर देऊन ते देखील बॉईल करून घेणार आहोत. इथे 3 टोमॅटो घेतले आहेत मी. त्यानंतर कांदा कापून घ्यायचा आहे आपल्याला. सगळे साहित्य आपण बारीक कापून घेऊया. तर पास्ता देखील शिजला आहे आपला, तो सुद्धा आपण स्ट्रेनरच्या साहाय्याने काढूया. टोमॅटो देखील काढून घेते मी, त्याची साल देखील काढून घेऊया. आता हा पास्ता आपण गार करत ठेवूया, कारण की हा पास्ता आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे, त्यासाठी आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचा आहे तो. आता हा पास्ता गार झाल्यावर त्याचे कट करून घ्या. इकडे भाज्या देखील छान कट करून घेतल्या बारीक मी बघा. लसूण अद्रक आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. आता टोमॅटोला चीर दिल्यामुळे टोमॅटोची साल अगदी अलगद निघते बघा. आता हे सगळं ब्लेंडरमध्ये टाकून आपण छान पेस्ट करून घेऊया याची. या प्रकारे इथे तुम्ही आयती मिळते ती टोमॅटो प्युरी देखील वापरू शकतात, पण घरगुती छानच असते. त्यानंतर अद्रक लसूण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. आता कढईत 2 चमचे तेल टाकून आपण छान तेल तापू द्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे बघा. अद्रक लसूणची पेस्ट छान परतून घ्यायची आहे. अद्रक लसूणची पेस्ट तेलात टाकल्यानंतर खूप छान सुवास येतो घरामध्ये. ही तेलात परतल्यानंतर आपण सगळ्या भाज्या अगदी 2 मिनिटासाठी गॅसच्या हाय फ्लेमवर परतायच्यात बघा आपल्याला. इथे फुलगोबी घेतली आहे मी, ती देखील बारीक करून घेतली आहे थोडी. या भाज्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाही, जास्त शिजवल्याने नरम पडतात. या क्रंची लागायला पाहिजे सूपमध्ये. अगदी हेल्दी सूप हे बनते आणि अगदी पोटभरीचं आहे. अगदी कमी मीठ वापरणार आहे मी कांदा परतण्यासाठी. मीठ आपण सगळ्यात शेवटी देखील टाकणार आहोत. छान कांदा परतल्यानंतर आपण सगळ्या भाज्या टाकून घेऊया.
या सगळ्या तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला टोमॅटोची प्युरी वापरायची इथे. इथे बीट वापरल्याने सूपला खूप छान कलर येतो आणि शिवाय पौष्टिक देखील बनते. मुलं असं बीट खाण्यासाठी कंटाळा करतात, तुम्ही या प्रकारे सूपमध्ये बीट द्या. आता अर्धा चमचा मी काश्मीरी लाल तिखट वापरणार आहे इथे. सूप म्हटलं तर जास्त तिखट करायचंच नाही आपल्याला. आता आपल्याला आपल्या क्वांटिटीनुसार पाणी वापरायचं आहे. मी 6 माणसांसाठी बनवते हे सूप. पाणी थोडं जास्तीचं टाकायचं आहे कारण की हे सूप उकळणार देखील आहे आणि आपण यामध्ये कॉर्नस्टार्च वापरणार, त्यामुळे घट्ट देखील होणार आहे. आता एकीकडे मी मॅक्रोनी पास्ता गार झाला आहे तो देखील कट करून घेते बारीक. हा पास्ता ऑप्शनल आहे, तुम्ही वापरला नाही तरी चालेल. या ठिकाणी नूडल्स देखील वापरले तरी चालतील थोडेसे. सूपला छान चव येण्यासाठी आणि टेक्स्चर येण्यासाठी मी इथे वापरत आहे. हा देखील आपल्याला या सूपमध्ये टाकून घ्यायचा आहे. आता आपण सगळे सॉस टाकूया. मी सोया सॉस वापरला इथे, डार्क सोया सॉस अगदी 2 चमचे. त्यानंतर टोमॅटो केचप, टोमॅटो केचप नंतर लाल रेड चिली सॉस वापरणार आहे. शेजवान चटणी ही देखील ऑप्शनल आहे, पण शेजवान चटणीने सूपला छान टेस्ट येते, अगदी छान बनते सूप. छान उकळून घ्यायचं आहे आपल्याला हे. बाहेर सूप पिण्यापेक्षा घरी केलेलं कधीही चांगलं. अगदी स्वच्छतेमध्ये करतो आपण, हायजीन मेंटेन करून करतो. खूप हेल्दी होते हे सूप, नक्की ट्राय करा मंडळी, तुम्हाला नक्कीच आवडेल. माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता मी अगदी चव येण्यासाठी अर्धा चमचा साखर वापरते इथे. त्यानंतर कॉर्नस्टार्च 2 चमचे घ्यायचं आपल्याला. आता हे कॉर्नस्टार्च आपल्याला सूपच्या क्वांटिटीवर ठरवायचं आहे, आपल्याला कितपत घट्ट हवं आहे, आणि ते पाण्यामध्ये मिक्स करून या सूपमध्ये उकळी आल्यावर टाकायचं आहे. कंटिन्युअसली चमच्याने हलवत राहायचं आहे मंडळी. आता 7 ते 8 मिनिटांसाठी आपण सूप छान गरम करून घ्या, उकळून घेऊया. सूप छान उकळल्यानंतर त्यामध्ये काळी मिरी पूड वापरायची. काळी मिरी पूड ही स्किप करायची नाही, त्याने सूपला खूप छान टेस्ट येते. बघा किती छान दिसते, डोळ्याला छान दिसते. बीट वापरल्याने सूपला खूप छान कलर येतो. मग करणार ना मंडळी ट्राय. माझी रेसिपी कशी वाटली मला लाईक, शेअर, कमेंट करून नक्की सांगा. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
आता गरमागरम हिवाळ्यात असले सूप प्यायला मजा काही औरच येणार मंडळी, नक्की ट्राय करा. वरून मी थोडी कांद्याची पात देखील वापरली आहे, तुमच्याकडे नसेल तर स्किप करू शकतात. अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी अजून उकळून घेणार आहे मी. त्यानंतर गरमागरम सर्व करायचं आहे सूप. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची थोडी. रेडी झालं आहे मंडळी आपलं सूप. रेसिपी आवडल्यास लाईक करा. Thank you for watching. Recipe पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.